नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. काही सोशल मीडियाच्या मार्गदर्शकांनी काही ज्या गोष्टी आहेत तर त्या तोडून मोडून कशा पद्धतीने सांगितल्या आणि अठरा जुलैचा जी आर रेशीम संचालनालय आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना अंधारात ठेवून महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला किंवा त्या विद्यार्थ्यांना जबरदस्ती माहीत असून सुद्धा माहिती सांग सांगितली नाही. आणि आता ज्या वेळेस समजा आता हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला एक भरती जी आहे तर ती एम पी एस सी मार्फत घ्यायची आहे, तर आपले जसे एक मित्र असतो, आपल्या कोणत्याही मित्रांच्या ग्रुपमध्ये एक मित्र तर असा असतोच की तो पहिलं तो सांगतो की हमने तो पहिले ही बोला था की ऐसा होगा ना. अशा टाईपचे काही शिक्षक लोक आहेत, मार्गदर्शक आहेत तथाकथित, ते आले समोर आणि त्यांनी सांगितलं की बघा आता आम्ही हे तर आम्ही अठरा जुलैच्या जी आरमधून सांगितलं होतं की सरळ सेवा भरती केलेली होती. तुम्ही असं वक्तव्य करून तुम्ही स्वतः फसत आहात. कसं फसत आहात, कशी विद्यार्थ्यांची तुम्ही जाणून बुजून चुका होणं आणि जाणून बुजून चुका करणं यातला काय फरक आहे ना, तर ते देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगून दाखवतो ना. तत्पूर्वी मला तुम्हाला लोकांना आवाज येत आहे का, मला ते एकदा जस्टिफिकेशन सांगा बरं एकदा की आवाज येत आहे का. ठीक आहे, चला आवाज येतोय. चला अठरा जुलैचा जो जी आर आहे तो परत एकदा मी परत एकदा यातली माहिती कशी तोडून मोडून सांगितली ते देखील उदाहरणासह समजावून सांगतो. आणि जो रेशीम संचालनालयाचा जो दाखला दिलेला आहे तर त्याच्यातही किती पद्धतीनं बनावटी पद्धतीनं जे आहे तर ते रियालिटी बेंड करून सांगण्यात आलेलं आहे ते देखील सांगतो. सोबत ॲज युजल जसे आपले पुरावे असतात तसे मी तुम्हाला पुरावे सादर करतो. तत्पूर्वी आपली ही वोकॅब किंग नावाची जी पुस्तक आणि बॅच जी आहे तर ती लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे. सात हजार शब्द जे आहेत तर ते इंग्रजीचे तर ते या पुस्तकात या वर्कबुकमध्ये लिहिलेलं आहे. पुस्तकामध्ये जे शब्द लिहिलेले आहेत त्या शब्दांची ताकद समजून खोलवर मनावर रुजवण्यासाठी हे वर्कबुक आहे. हे असं पुस्तक आहे की ज्यामध्ये तुम्हाला काही लिहायचं आहे आणि हे ज हे पुस्तक असं आहे की तुम्ही कुठूनही कोणत्याही पेजवरून सुरू केलं तरी तुम्हाला ते समजेल आणि इतक्या साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ना. पहिले तर आता येऊया महाराष्ट्र शासनाच्या या जे D G I P R यांच्यावर येऊया, कारण हे याच्यावरती इथं पहा अगोदर हे त्यांचं एक थंबनेल आहे त्या यांचं. त्यांनी काय केलेलं आहे की इथं एम पी एस सीची वीस हजार पदे आणि सरळ सेवेची पन्नास हजार पदे. ठीक आहे, आता एडिटिंग एक तर तुमची व्यवस्थित नाही आहे, लेझी अप्रोचमध्ये करतात तुम्ही का काय करतात ते माहीत नाही, पण इथं किती दिलेलं आहे एम पी एस सीची वीस हजार पदे, सरळ सेवेची पन्नास हजार पदे. ठीक आहे, आता इथं पहा मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलेलं आहे, सत्तर हजाराहून अधिक पदे जे आहेत तर ती भरती टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. सुमार पन्नास हजार पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाहेरील ठीक आहे, वीस हजार पदांचा समावेश असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पन्नास हजार पदे जे आहेत तर ती कोणती आहे? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची. ठीक आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सुमारे पन्नास हजार, इथं किती टाकले एम पी सीचे वीस हजार, इथं किती टाकले सरळ सेवेचे पन्नास हजार. एडिटिंग तुमची चुकीची आहे, लेझी एफर्टमध्ये करता, तुम्हाला ते एक तुतुड ते जे कागदपत्र बनवलं होतं ते सुद्धा बनवता नाही आलं, ते सुद्धा एक्सपोज केलं. आता हे एक आलं, ठीक आहे, चला हे तर नॉर्मल गोष्ट आहे समजा. ठीक आहे, आणि याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की पन्नास हजार पदं जे आहेत तर ती एम पी एस सी मार्फत आहे आणि वीस हजार जी त्या कक्षेच्या बाहेरील आहे तर ती भरल्या जाणार आहे. आता तलाठी हे पद या कक्षेमध्ये नाही, सध्या तरी नाही. जर असतं तर ते जी तुम्ही जी टाईमलाईन, डेडलाईन आणि जे लिमिट सांगतायत ना तर त्याची पत्रकं वगैरे आले असते, कारण मुख्यमंत्र्यांनी सरळ सांगितलेलं आहे की सदर निर्णय जे आहेत ना तर ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात येतील. जर या अगोदर जर निर्णय झाला असता तर तो आपल्यापर्यंत आला असता. ठीक आहे ना. आता हे हे जे तथाकथित शिक्षक आहेत यांनी सांगितलं की आम्ही आता एम पी एस सी जी आहे तर ती इतक्या दिवसापासूनच सरळ सेवेची परीक्षा घेणार आहे, आम्ही तर अगोदर सांगितलं होतं ना. आता जर तुम्हाला माहिती होतं अगोदरपासून की एम पी एस सी घेणार आहे तर तुम्ही तीन तीन चार चार वेळेस डिसेंबरपर्यंत लोकांना टी सी एसच्या बॅचेस विकल्यात, जाणून बुजून हे अंधारात ठेवून लोकांना हे केलेलं आहे ना, असाच अर्थ होतो ना. जर तुम्हाला अठरा जुलैचा हा जी आर माहिती आहे, अठरा जुलैचा जी आर काय सांगतो की बाबा आम्ही सगळे जे पदं आहेत तर ती सरळ सेवेनं न भरता आता इथून पुढे एम पी एस सीनं भरणार आहे, गट ब राजपत्रित आणि गट क ची. ठीक आहे, याच्यात अगोदर जे गट ब ची जी टी सी एस नी पदं भरल्या जातात, let me say it once again, जी पदं गट ब आणि गट क ची सरळ सेवेमार्फत भरल्या जातात ती अगोदर याच्यात येणार, तेही टप्प्या टप्प्याने. ठीक आहे, स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सुद्धा टप्प्याटप्प्याने, तो आता कालपासून तुम्ही शब्द ऍड केला. ठीक आहे ना. आता या यामध्ये जो मुद्दा आहे, ठीक आहे, कुठला, एकतीस डिसेंबरचा. आता हा जो का कशाचा आहे, सामान्य प्रशासन विभाग, जिथं सांगितलेलं आहे ना की बाबा कोणता टी सी एसचा कुठला मुद्दा आहे तो, हां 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 टी सी एसचा सामान्य प्रशासन विभागानं आता टी सी एसचे जे दर आहेत तर ते कसे आहेत त्याच्यावरून मला नेमकं काय सांगायचं ते पण सांगतो मी तुम्हाला. सामान्य प्रशासन विभागाने काय सांगितलं होतं की ती दर कंपनीचे दर जे आहे तर ते तीन वर्षासाठी म्हणजेच दिनांक एकतीस बारा डिसेंबरसाठी लागू राहणार आहे. जी महाराष्ट्र शासनाला परीक्षा घ्यायची आहे ना तर त्या परीक्षेसाठी सर्टन विद्यार्थ्यासाठी सरकारला त्या कंपन्यांना पैसे द्यावे लागतात, त्याची रेट जे आहेत ना तर ती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू आहे. म्हणजे आता तुमच्या भाषेत सांगतो मी, शिक्षकाच्याच भाषेत सांगतो मी आपल्या. समजा एक शाळा आहे आणि शाळेचे मुख्याध्यापक आहे, मुख्याध्यापकांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जे काही झेरॉक्स वगैरे काढायचे आहेत ना तर ते झेरॉक्स काढायचे असतील ना तर आपलं ते झेरॉक्सचं दुकान आहे ना त्याच्याकडे आहे. या वर्षीचे एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला काय काढायचे असेल ना तर ते कागदपत्र काढा, कारण आपले रेट ठरलेले. जर त्यांचे रेट वाढले ना तर तुम्हाला मला अगोदर सांगावं लागणार आहे, असा या पत्राचा मजकूर होतो. नुसतंच जी आर वाचणं आणि जी आर समजणं आणि जी आर समजून सांगणं जमीन आसमानचं आणि आसमान पाताळाचा फरक आहे. बरं, याच्यात जर समजा दर तीन वर्षांनी जरी म्हटलं, ठीक आहे, दर तीन यांनी काय सांगितलं की सरळ सरळ जो करार आहे तर तो संपणार आहे. जर करार संपणार असेल ना तर याच्यात लिहिलं असतं की करार संपुष्टात येईल असं लिहिलं असतं. तुम्ही हा जी आर चॅट जीपीटीला द्या, जेमिनीला द्या, कोणाला द्या आणि याच्यात विचारा की बाबा सदरील काही करार संपुष्टात येणार आहे असं काही सांगितलेलं आहे का? नाही. इथं फक्त जे बोललेले आहेत ना तर ते रेटसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत सं म्हणजे आपले ठरलेले रेट आहे, त्याच्यानंतरचा रेटचा जो आहे ना तर तो काही वेगळा भाग येईल. इथं ही माहिती सांगितली तोडून मोडून. बरं, आता दुसरी गोष्ट सर सांगतात की याची जी मी आता जे मागं व्हिडिओ घेतला होता की एम पी एस सीकडून सध्या तरी तलाठीची भरती होऊ शकत नाही. पहा आता तलाठी सरळ सेवा एम पी एस सी ही खिचडी झालेली आहे. मी स्पेसिफिकली कोणत्या मुद्द्यावर बोलतोय, आर्ग्युमेंट कोणत्या मुद्द्यावर आहे ते ते पण समजून घ्या. तलाठीच्या भरतीच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर तलाठीची पदं जी आहेत ना तर ती एम पी एस सीच्या कार्यकक्षेत आणणं गरजेचं आहे. जर जर समजा आता इथं त्यांनी सांगितलेलं आहे की सहा महिन्यानं दुग्गल साहेबांनी काल काय सांगितलं होतं की बाबा एम पी एस सीनं जे आहे तर ते सहा सहा महिन्याचं कुठंतरी सांगितलेलं आहे की एक मिनिट थोडंसं काय एका वेळेस जर भरपूर असे विचार असले ना की मग ते समजत नाही नेमकं कुठं कुठं काय काय करायचं आहे. सहा महिन्यानं हा शिफारस करेल. <clears throat> हम्म कक्षेत आणण्याची कारवाई, कक्षेत आणण्याची कारवाई विभागाने तातडीने पूर्ण करावी, ठीक आहे. आणि जर नाही झाली तर काय आहे की सहा महिन्यानंतर ते कुठेतरी आहे, ते सहा महिन्याचं कुठेतरी आहे, घेतोच वेळ मी, थांबा काही हरकत नाही. शिफारस करेल कार्यपद्धती, हां ठीक आहे, सहा सहा महिन्यांनी शिफारस करेल असं लिहिलेलं आहे, ठीक आहे. पण जो विभाग आहे तर ते काय करणार आहे, M P S C Maharashtra लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणणार आहे, सहा सहा महिन्यांनी ते सांगितलेलं आहे. ना आता जर समजा तलाठी पद हे एम पी एस सीच्या कक्षेत आणलं असतं तर जो आता जो दोन डिसेंबरचा जो जी आर आहे त्याच्यात सांगितलं होतं की दुय्यम सहाय्य निवड मंडळ, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळ जे आहे त्याच्या कक्षेतील पद जे आहेत ना तर त्यांची व्हॅलिडिटी जी आहे तर ती एक्सपायरी जी आहे वेटिंग लिस्ट दोन वर्ष झाली आहे. जर ते एम पी एस सीच्या कक्षेत आला असतं ना तर तो जी आर याच्यासाठी लागू झाला नसता.
बरोबर, म्हणजे तलाठी पद सध्या तरी याच्यात आलेलं नाहीये. आता सेवा प्रवेश नियम जे आहे तर ते अपडेट करायचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे या ट्विटमध्ये. ठीक आहे की बाबा सेवा प्रवेश नियम जे आहे ना तर ते अपडेट करणार आहे आणि सेवा प्रवेश नियम जे आहे लवकरच मंत्रिमंडळात घेण्यात येईल. या अगोदरच्या कुठल्याही बैठकीमध्ये सेवा प्रवेश नियम तलाठीचे अपडेट करण्यासंदर्भात कोणत्याही मीटिंगमध्ये असं आपल्यासमोर आलेलं नाहीये, म्हणजे ते झालेलं नाहीये. हा एक पुरावा आहे की तलाठी पद हे एम पी एस सीच्या कार्यकक्षेत नाहीये आणि दुय्यम जो सेवा निवड मंडळ आहे तर त्यांच्या जी आर नुसार हे जे पद आहे तर काय आहे की आणखीही एम पी एस सीच्या कक्षेत नाहीये असा अर्थ होतो. ठीक आहे ना. आता साहेबाचं असं म्हणणं आहे, दुग्गल साहेबाचं असं म्हणणं आहे की बाबा हे अठरा जानेवारीचा अठरा जुलैचा निकाल आहे आणि यामध्ये <clears throat> आम्ही काय केलं होतं की त्याच वेळेस सांगितलं होतं आणि मी त्याच वेळेस व्हिडिओ बनवले होते, पाहिजे असेल तर तुम्ही चेक करू शकता असं सांगितलेलं आहे. जर तुम्हाला अठरा जुलैला माहीत होतं की सरळ सेवा सगळी एम पी एस सीकडे जाणार आहे तर पंधरा जूनपासून महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला, गोरगरीब पोरांना, लेकरांना टी सी एसचे कोर्सेस का विकायला लावले तुम्ही? एक एक दोन दोन तीन तीन वेळेस विकलेत ना. मला तर वाटतं पेपरमध्ये ज्या जाहिराती आल्या होत्या की तलाठी भरती डिसेंबरला होणार, डिसेंबरला होणार, यांना तर माहिती होतं की बाबा या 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 पत्रानुसार ही जी याची जी लिस्ट आहे तर ही कधी एकतीस डिसेंबरला संपणार आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला संपणार आहे. ज्या अर्थी त्यांनी अठरा जुलैचं जी आर एवढं वाचन करून समजून सांगितलं होतं, म्हणजे त्यांना माहिती होतं की इथं संपणार आहे. मग प्रश्न हा लॉजिकल प्रश्न नाही आहे. जर यांना माहिती होतं की हे एम पी एस सीकडे जाणार आहे, मग टी सी एसच्या मार्फत जे कोर्सेस बनवलेले आहेत तर ते का विकले तर लोकांना? जर जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल ना तर टी एल टाईप करा, ट्यूबलाईट टाईप करा, ट्यूबलाईट टाईप करा. जर तुम्हाला जर हा मुद्दा जो आहे तर तो मान्य असेल की म्हणजे याला म्हणतात चूक होणे आणि जाणून बुजून चूक करणे. काय असतं ते हे असतं. जाणून बुजून तुम्हाला जर माहिती आहे की एकतीस डिसेंबरच्या नंतर सगळ्या भरत्या ज्या आहेत तर ते एम पी एस सी मार्फत जाणार आहे, तीन तीन वेळेस तुम्ही बॅचेस विकल्या, हे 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 वाटत नाही कुठं? टी एल टी एल type करा. मी तुमच्या कमेंट ज्या आहेत ना, मी तर आता मी तर आता आलेलो आहे या क्षेत्रात, तुम्ही मला कधीपासून ओळखता? एक खूप झालं तर चार पाच सहा महिन्यापासून ओळखत असाल, तेही मी यामुळे ओळखत असाल की बाबा बाकीचे जे विद्यार्थी आहेत. थांबा एक मिनिट, मला तुमच्या कमेंट घेऊ द्या, नंतर बोलू आपण. थांबा थांबा थांबा, कमेंट घेऊयात.
टी एल टी एल आहे ना, समजतंय ना? स्पष्ट सांगणं आणि जाणून बुजून जे आहे तर ती माहिती आपल्या फायद्यासाठी महाराष्ट्रातल्या पोरांना सांगितली नाही आणि स्वतःची टी सी एसचे कोर्सेस तीन तीन चार चार वेळेस विकले. माझा प्रश्न तुम्ही बिझनेस करा यावरती नाहीये, पण खोटं बोलून जे हे केलं जातं ना त्याला आहे. सिद्धांत, विशाल, टी एल ट्यूबलाईट लागली का? मराठी किडा, छोटे सहकारी, ट्यूबलाईट लागली का मला ते सांगा. विशाल आहे ना, सम लागली ना थोडीफार ट्यूबलाईट लागली का? की जर समजा यांना माहिती आहे की अगोदरपासून की ही भरती MPSC मार्फत जाणार आहे, तर त्याच वेळेस जर स्पष्ट सांगितलं असतं तर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना खरोखर तुमची किंवा तुम्ही किती पोटतिडकीने विद्यार्थ्यांची तुम्हाला गरज आहे किंवा काळजी करता हे समजलं असतं. आये दिन कोणत्याही व्हिडिओमध्ये टी सी एसचे असे भ्रष्टाचार आहेत, असे आहेत, हे पैसे घेतात, ते घेतात, त्यांच्यावरती तुम्ही बोट दाखवता, पण या मुघली मानसिकतेवरती, या विचारसरणीवरती कोण बोलणार? तुम्ही मला केव्हापासून ओळखता? खूप झालं तर एक तीन चार महिन्यापासून. मी तेव्हा दोन हजार चोवीसचा तर जो हा जो जी आर आहे याच्यात नव्हतोच, आणि तो जो याचा जो जी आर आहे कोणता, रेशीम संचालनालयाचा, रेशीम संचालनालयाचा पण त्याच्यात पण मी सांगतो की काय घोळ केलेला ते पण सांगतो मी. तुम्ही मला याच्यामुळे ओळखता की तलाठी भरतीच्या संदर्भात सगळे मास्तर लोक सांगत होते की तलाठी भरती येणार पंधरा जून नंतर, याला येणार सप्टेंबरच्या नंतर येणार, नंतर डिसेंबरमध्ये येणार. सगळ्यांनी तीन तीन चार चार वेळेस बॅचेस लावल्या. बिझनेस करा त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण मी तुम्हाला या दरम्यान ओळखीचा वाटला असेल की बाबा कधीतरी एक मास्तर आहे की बाबा बळजबरी का होईना, व्ह्यूजसाठी का होईना, पण करतोय बाबा काहीतरी. या याच्यातून तुमचा पहिला व्हिडिओ म्हणजे माझा पहिला व्हिडिओ तुम्हाला दिसला असेल, दुसरा दिसला असेल, अरे यार एवढा मोठा माणूस सांग म्हणजे माणूस सांगतोय, आवाजात पण कॉन्फिडन्स आहे, बोलण्यात पण थोडासा आहे, तर थोडंसं असं वाटतं की खरं असेल. मे बी तुम्ही दुसरा तिसरा चौथा असा व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्ही असं इथपर्यंत आला. याच्या अगोदर तर मी नव्हतो. ठीक आहे, आता हे झालं याचं. ठीक आहे, आता येऊया दुग्गल साहेबांनी जे सांगितलं की बाबा आता रेशीम संचालनालयाचं हे जे आहे, रेशीम संचालनालयाची एकाहत्तर पदे, प्रयोग निर्देशक चौदा पदे सेवा बाह्य स्रोतामार्फत उपलब्ध करून घेण्यास देत आहे. आता याच्यामध्ये फक्त काय झालं की बाबा MPSC चं नाव आलं फक्त, म्हणून असं वाटलं की बाबा आता हे सगळं याच्यामार्फत होतं. इथे ही, ही जी पदं आहेत ना, थांबा लिहायचं कसं, ठीक आहे चला, ही जी पदं आहेत ना ही ऑलरेडी MPSC मार्फतच भरल्या जातात, ही टी सी एस किंवा I B P S मार्फत भरल्या जात नाही.
ही जी पदं जी आहेत ना रेशीम संचालनालयाची, ही ऑलरेडी MPSC मार्फतच भरल्या जातात. आता हे एकोणतीस ऑक्टोबरचं आहे. आता याच्यावरती ठीक आहे आर्ग्युमेंट मी थोडंसं जी आर दाखवतो. ठीक आहे, हा कुठे गेलं जी आर? हा ही ही जाहिरात आहे पहा, रेशीम संचालनालयाची दोन हजार तेवीसची जाहिरात आहे. याच्या अगोदर दोन हजार एकोणीसला जाहिरात आली होती, पण ती जी जाहिरात आहे ना तर ती रद्द झाली होती. रद्द झाली त्याचा देखील मी तुम्हाला जी आर दाखवतो. दोन हजार तेवीसला हे हे पहा, हे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, हे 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 महाराष्ट्र लोकसेवा हे हे MPSC मार्फतच भरलं जायचे हे पद. आणि यांनी सांगितलं की आता ही जी आता रेशीम संचालनालयाने पण केलं की बाबा आता जी MPSC जी पदं होती तर ती काय आहे की आता याच्याकडून भरण्यात आली. आता तुम्हाला इथं वाटेल की रेशीम विकास अधिकारी, राज्य रेशीम सेवा वगैरे हे पदं आहेत, किंवा दुसरं पद जे आहेत कोणतं, रेशीम विकास अधिकारी गट अ आणि गट ब ची पदं आहेत. ठीक आहे ना. आता तुम्हाला मी हे एक सेवा प्रवेश नियम देतोय दोन हजार दहाचा. कुठला, कुठे गेलं? जर तुम्ही आर्ग्युमेंट केलीच की बाबा हा हे जे आहे तर हे MPSCच्या अंतर्गतलं पद नाही असं जर म्हटलास तर त्याच्यासाठी हा सप्टेंबर दोन हजार दहाचा जी आर आहे. मी सगळे जे जी आर आहेत ना तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईन. हा हा सहकार पणन वस्त्रोद्योग रेशीम कक्ष यांचा सेवा प्रवेश नियम आहे. जेवढे जेवढे पद आहेत ना तर त्यांच्यासाठी आहे. आणि त्यांनी त्या भरतीसाठी रिटायर झालेले जे लोक आहेत ना तर ते घेतले होते. दोन हजार बावीसचा हा जो जी आर आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीसचा, याच्यानुसार जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्टवर लोक घ्यायचे असेल तर कसे कसे घ्यायची तर ती याच्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. आणि नंतर मग रेशीम संचालनालयानं हे पहा, रेशीम संचालनालयानं रेशीम विकास अधिकारी श्रेणी गट अ आणि गट ब वरिष्ठ अधीक्षक सेवानिवृत्त वर्गातून घेण्यात यावे याच्यासाठीची जाहिरात होती ती. बाह्य कॉन्ट्रॅक्टनेच घेतले ते, पण फक्त काय केलं की सेवानिवृत्त घेतले, गट अ आणि गट ब चेच त्याच्यावर टाकलेले आहेत. तुम्ही सरळ सरळ सांगितलं की बाबा ही सरळ सेवेची भरती आता ही MPSC कडे गेली. लागतोय का आजचा संदर्भ? लागतोय का विद्यार्थ्यांना तुम्हाला लागतोय का संदर्भ? माझा उद्देश काही कुणाला कुठल्याही अकॅडमीला किंवा कोणत्याही शिक्षकांना टार्गेट करणं हा बिलकुल नाही आहे. मला असं वाटतं की सात्विकपणे बिझनेस जो आहे ना तर तो करता येतो आणि त्यातून मिळालेली शांती आणि हे जे आहे ना तर हे दीर्घकाळ टिकतं. आशा करतो तुम्हा लोकांना हा जो व्हिडिओ आहे तर आवडला असेल. काही एक दोन प्रश्न घ्यायचे का? प्रश्न घ्यायचे का? चला, तुमचे काही जर प्रश्न असतील तर अगदी दोन चार पाच मिनिटासाठी फक्त प्रश्न घेऊया. ट्यूबलाईट लागली का तुमची या या व्हिडिओतून? जर समजा या शिक्षकांना माहिती होतं, ठीक आहे. जर या शिक्षकांना माहिती होतं की बाबा सरळ सेवा भरती जी आहे अठरा जुलैच्या नियमानुसार M P S C मार्फत घेणार आहे, तर टी सी एसची विकले कशाला? आणि स्वतः येऊन सांगतात की आम्ही स्वतः तर सांगितलंच होतं की चोवीस डिसेंबरपासून, आणि आता आमच्या बॅचेसवरती, मी तर समजा एम पी एस सीची बॅच सुरू केली होती की बाबा तलाठी भरती जी आहे, आता त्याच्यातही त्यांनी आपल्या ज्ञानाचे घोट पाजले. तुम्हाला माहिती आहे का एम पी एस सी परीक्षा कशी घेते, ऑनलाईन घेते का ऑफलाईन घेते का, प्रश्न कोणते आहे, अमकं ढमकं, सीट नंबर कुठं मिळतो माहिती आहे का, पेपर चेकिंग कशी होते, पोराची सिम्पल सिम्पल आहे, ग्रुप सी मध्ये जाणार आहे ते पद, तलाठी पद जे तर ते ग्रुप सी मध्ये जाणार आहे, आणि बाकीचे जे आहेत तर ते सरळ सेवेच्या मार्फत. M P S C सरळ सेवा आठव्या आठव्या नंबरच्या याच्यावरती आहे ना. आणि मी मी काही एम पी एस सीच्या विरोधात असं नाही, मी अगोदरपासून सांगत आलेलो आहे की एम पी एस सी चांगलं आहे, एम पी एस सीनेच व्हायला पाहिजे, M P S C transparent आहे, हे इथं सांगितलेलं आहे. हे किती वेळ सांगितलं मी, आठवा मुद्दा सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणी पत्र पाठवणं गरजेचं आहे. म्हणजे सरळ सेवा ज्या आहेत तर त्या एम पी एस सी मार्फत होणार आहे. हे हे झालं म्हणजे लगेच छापा काटा काळं गोरं झालं, हा बस गेली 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 असं नाही. त्याची प्रोसेस असते, त्याची वित्त विभागाची मान्यता, सामान्य प्रशासन विभागाची मान्यता, then मंत्रिमंडळाच्या बैठकीचा निर्णय, सेवा नियम अगोदर अपडेट होतात. हे जे आहेत ना, हे कागद असे नाचत नाचत तुमच्या समोर येतील. सिंपल गोष्ट आहे. मी फक्त काय की वरचं वरचं न पाहता मी तुम्हाला जे खरं आहे तर ते सांगायचा प्रयत्न करतो. हा फरक आहे स्पष्ट सांगणं आणि जाणून बुजून काही माहिती लपवून आपल्या हितासाठी तोडून मोडून सांगणं याच्यामध्ये. बाकी सगळं काही आता तुमच्यावर आहे. बाकी कमेंट घेऊया, दोन चार काय ज्या कमेंट असतील ते घेऊया. सर तुम्ही जो विषय मांडत आहात तो क्लिअर आहे, बाकी कोणाचा संबंध नाही, तुम्ही विद्यार्थ्यांच्या भावना समजून बोलत आहात. हा बरोबर. दुग्गल साहेब, दुग्गल हे आता तुमच्यावरती आहे. तलाठी आयोगाने घेतलं पाहिजे, खरा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला न्याय मिळेल, बरोबर. आणि मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट स्पेसिफिकली सांगितलेली आहे, रिफॉर्म करणार आहेत ना, तर कुठे गेलं दुसरा फोटो याचा खालचा, थांबा. तर त्यांनी कशावरती विशेष फोकस करणार आहे ते सांगितलं की बाबा ही जी भरती प्रक्रिया जी आहे ना तर ही लवकर करायची आहे. <coughs> म्हणजे विद्यार्थ्यांना जॉईनिंग जे आहे ना तर ते चौथ्या पाचव्या दिवशी देता आले पाहिजे, याच्या एवढ्यापर्यंतचं काम चालू आहे. ठीक आहे, म्हणजे ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन करायला जो आहे ना तर तो फार वेळ लागतोय एम पी एस सीला, म्हणून एम पी एस सी जे आहे ना तर त्यांच्या जॉईनिंग लेट होतात. ह्या ऑनलाईन डिजिटल व्हेरिफिकेशन झाल्यानं विद्यार्थ्यांची जॉईनिंग जी आहे ना तर ती लवकर मिळेल, हे हे असा आहे तो. आणि केरळच्या धर्तीवरती जे आहे ना की ते आठ ते दहा महिन्यामध्ये रिझल्ट लावायचं, त्याच्यासाठी काम चालू आहे.
चला मी आता काय काय प्रश्न असतील तर घेऊया. सर तलाठी भरती कधीपर्यंत होईल सर? हे पहा, तलाठी भरती तेरा तारखेच्या फेब्रुवारीपर्यंत तर येणारच नाही, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे सेवा प्रवेश नियम अपडेट होतील ना, तर त्याच्यात मग अपडेट होईल की बाबा कोणकोणते पदासाठी सेवा प्रवेश नियम बदलले, तिथून कळाल की आपल्याला ही भरती कधी येणार. सेवा प्रवेश नियम बदलणं, नंतर मग त्याची मंत्रिमंडळाची बैठक होईल, नंतर मग वित्त विभागाची मान्यता, ठीक आहे, आणि नंतर मग विधी व न्याय विभागाची, आणि नंतर मग आणखी एकदा मीटिंग होते आणि नंतरच मग ते येतं. या प्रोसेसला कमीत कमी सहा ते सात महिने किंवा कमीत कमी चार ते पाच सहा महिने तरी लागू शकतात. आता यांच्या म्हणण्यानुसार जर झालं असेल की बाबा सगळं काही सहा सहा महिन्याच्या टप्प्याने व्हायला पाहिजे, पण मंत्रिमंडळाच्या बैठकीशिवाय हा निर्णय होत नाही. कोणत्याही मंत्रिमंडळाच्या मागच्या महासंवाद जी वेबसाईट आहे ना, इथं गुगलमध्ये टाका तुम्ही काय महासंवाद, सांगतो मी तुम्हाला. महासंवाद ही महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे, याच्यावरती महासंवाद रे बाबा, हा ही जी महासंवाद जी, अरे हो रे बाबा ओपन, हा इथं जा, जेवढ्या काही मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे काही निर्णय होतात ना ते सगळं या वेबसाईटवर टाकलेलं असतं. ऑफिशियल आहे, D G I P R कडून जे आहे ना तर ते हे टाकलं जातं. याच्यावरती दोन हजार चोवीस पासूनचे सगळे मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेले निर्णय तपासले, या काही याच्यात नाहीये. सर तलाठी भरती कधीपर्यंत येईल? झालं. माडा जाहिरात, माडा जाहिरातीची मला असं वाटतं की वेटिंग लिस्ट आता चालू असेल किंवा संपलेली असेल. टी सी एस किंवा I B P S कोणती एक्झाम घेणार आहेत? पण सरळ सेवेच्या ज्या एक्झाम आहेत ना, ज्या अंडर ग्रॅज्युएटच्या आहेत, तर त्या सगळ्या T C S I B P S घेऊ शकतात. आता तुम्ही म्हणणार की दोन हजार सव्वीसच्या नंतर जे तर ती एम पी सी, अरे कालच आता सी I डीची जी आहे तर ती जाहिरात आली, ती कशी गेली? काय की तुम्ही विपर्यास, माहितीचा विपर्यास करून जर सांगितलं ना तर मग विद्यार्थ्यांच्या भावना, प्रखर भावना, बेरोजगारीमुळे कंटाळलेले लोक जे आहेत ना, तर नको त्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्यांना सत्य वाटायला लागतात. आणि एम पी एस सी सोबत आमचं बोलणं चालू आहे, अरे काय बोलणं चालू आहे राजांनो. बाकी आपल्या याच्यावरती ना, हा मी तुम्हाला आणखी काही महत्वाची माहिती जी आहे तर ते देखील दाखवतो. महिला व बालकल्याण विभागाचं जे आहे ना आर टी I टाकलं होतं ते देखील आलेलं आहे. ठीक आहे, हे भाई दहा दोन तारखेला आलेलं आहे, याचं मी एक सेपरेट घेईल व्हिडिओ. परत आणखी कोणता आहे, जिल्हा परिषदचा देखील आर टी I आलेला आहे, त्याचंही उत्तर जे आहे हे बा, हे जिल्हा परिषदेचा जो आहे तर हे तर चार तारखेला चालू होतं, पण ह्या याच्यामुळं ना काय काय बोलावं कसं बोलावं आणि किती वेळेस विद्यार्थ्यासमोर त्याच त्याच गोष्टी घेऊन जाणार ते पण. हा रेशीम संचालनालय भरती कॅन्सल, दोन हजार एकोणीसची कोविडमुळे भरती कॅन्सल झाली होती, ते देखील पत्रक आहे तेरा तीन दोन हजार वीसचं.
भरपूर काही आहे आणखी. आता ते टी ई टीचं जे आहे ना, तर तिकडं पण मला डोकं घालावं लागणार आहे की बाबा आता टी ई टीमध्ये काय कोणती माहिती कशी घातली. मी याच्या अगोदर मी सांगितलं होतं की सरळ सेवेचा आपला अभ्यास जो आहे तर तो परफेक्ट झालेला आहे. राहिला फक्त आपला आता T E T, T E T आणि M P S C या दोन गोष्टीचा जवळपास अभ्यास झालेला आहे. म्हणजे जी माहिती विद्यार्थ्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना माहीत होणं गरजेचं आहे, तो त्यांचा अधिकार आहे, तर ती माहिती तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. पशुधन पर्यवेक्षक, मी आता सध्या कोणत्याच भरती कधी येईल काय येईल सांगता येणार नाही, कारण दोन दिवसापासून माझ्या मेंदूत कथार झाला पूर्ण. सर तरी आम्ही ऑगस्ट सप्टेंबर अभ्यास अभ्यास चालू ठेवा, अभ्यास चालू ठेवा आणि एम पी एस सीच्या ग्रुप सीच्या लेवलना अभ्यास करा. खूप काही लगे हे काही ठेकेदार नाही तर आम्ही सांगू आणि नंतर मग तुम्ही येणार, पार लगे कागदपत्रापासून सुरू होणार, मग तुम्हाला पुस्तक कोणते वाचायचे, जॉबला असेल तर काय करायचं, महिला असेल तर कसं करायचं, हे व्हिडिओ घेऊन येतील आणि नंतर मग ते हिप्नोटाईज जे आहेत ना तर ती जनता जमा करून करायचं करेल, तो त्यांचा बिझनेस व्ह्यू आहे, त्याच्यात दुमत कार्य कोणाचं नाही आहे, सगळ्याच अकॅडमी करतात, केलंही पाहिजे ते. पण चुकीची माहिती देऊन विद्यार्थ्यांना भीती दाखवून, मी एक शब्द एक वाक्य बोलत असतो, डर और लालच इंसान से कुछ भी करवा सकता है. If you can't convince them, confuse them. ही त्यांची सेंट्रल स्ट्रॅटेजी आहे बिझनेसची. ही मुघलांची स्ट्रॅटेजी होती, ही इंग्रजांची स्ट्रॅटेजी होती, ही त्यांची पण असू शकते. कोणी पर्सनली घेऊ नका, ज्यांचं असेल त्यांनी समजून घ्यायचं. अगर पत्थर काय काय म्हणतात ते एक हिंदीत एक म्हण आहे, अगर कुत्ता चिल्लाने लगे ना तो समझ जाओ की आपका जो पत्थर है वो सही जगह पर लगा है. ठीक आहे, चला आता मला असं वाटतं की मी थांबायला पाहिजे. मी थोडासा जहाल शब्दामध्ये बोललो, ऑल्दो सरांविषयी जे कोणते सर असतील सगळ्या सरांविषयी रिस्पेक्ट आहे. पहिली गोष्ट की त्यांचा शांत स्वभाव आणि ज्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, खरंच ऑनेस्टली सांगतो विद्यार्थ्यांनो की ती खरोखर खूप वाखण्याजोगी गोष्ट आहे. बाकी त्यांची रिस्पेक्ट जी अगोदर होती ती पण आता आहे आणि राहणार आहे. त्यांनाच पाहून शिकत गेलेले आहेत. जे काही शिक्षक लोक ऑनलाईन शिकवतात सगळ्यांना पाहून मी शिकवलेलं आहे आणि अगदी दोन चार पाच सहा महिन्यापासूनच आलेलं आहे. फक्त एवढं आहे की पोरांना समजून सांगायचं आणि सरळ सरळ ज्या गोष्टी आहेत तर त्या सांगायच्या, याच्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करणं हाच एक मुळाशी हेतू आहे. राईट. चला, मला असं वाटतं की मी आता भरपूर काही बोललो, आणखी आता मला काही बोलायची गरज नाही. थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम. मला असं वाटतं की मी आता भरपूर काही बोललो, आणखी आता मला काही बोलायची गरज नाही. थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.